खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो, कारे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या आईची वाट मी पाहतो, तुझी आई जी कशाला हवी? माझ्या लग्नात वरमाई व्हावी, वरमाई व्हावी. माझ्या लग्नात वरमाई व्हावी, वरमाई व्हावी. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो, कारे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या बापाची वाट मी पाहतो, तुझा बापजी कशाला हवा? माझ्या लग्नात वरबाप व्हावा, वरबाप व्हावा. माझ्या लग्नात वरबाप व्हावा, वरबाप व्हावा. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो, कारे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या भावाची वाट मी पाहतो, तुझा भाऊजी कशाला हवा? माझ्या लग्नात कलवरा व्हावा, कलवरा व्हावा. माझ्या लग्नात कलवरा व्हावा, कलवरा व्हावा. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो, कारे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या बहिणीची वाट मी पाहतो, तुझी बहीण कशाला हवी? माझ्या लग्नात कलवरी व्हावी, कलवरी व्हावी. माझ्या लग्नात कलवरी व्हावी, कलवरी व्हावी. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो, कारे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या आत्याची वाट मी पाहतो, तुझी आत्याजी कशाला हवी? माझा लग्नाचा रुखवत पाही, रुखवत पाही. माझ्या लग्नाचा रुखवत पाही, रुखवत पाही. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो, कारे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या चुलत्याची वाट मी पाहतो, तुझा चुलता कशाला हवा? माझ्या लग्नात मांडव बांधावा, मांडव बांधावा. माझ्या लग्नात मांडव बांधावा, मांडव बांधावा. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो, का रे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या मावशीची वाट मी पाहतो. तुझी मावशी कशाला हवी? माझ्या लग्नात मला ओवाळावी, मला ओवाळावी. माझ्या लग्नात मला ओवाळावी, मला ओवाळावी. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो. का रे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या मित्राची वाट मी पाहतो. तुझा मित्रजी कशाला हवा? माझ्या लग्नात संगतीला राहावा, संगतीला राहावा. माझ्या लग्नात संगतीला राहावा, संगतीला राहावा. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो. का रे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या आजीची वाट मी पाहतो. तुझी आजी कशाला हवी? माझ्या लग्नात आजी चिरनेसावी, आजी चिरनेसावी. माझ्या लग्नात आजी चिरनेसावी, आजी चिरनेसावी. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो. का रे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या आजोबाची वाट मी पाहतो. तुझा आजोबा कशाला हवा? माझ्या लग्नात फेटा बांधावा, फेटा बांधावा. माझ्या लग्नात फेटा बांधावा, फेटा बांधावा. खुळखुळ पाळणा खुळखुळ वाजतो. का रे नवरदेवा उभा तू राहतो. माझ्या मामाची वाट मी पाहतो. तुझा मामाजी कशाला हवा? माझ्या लग्नात पाठीशी राहावा, पाठीशी राहावा. माझ्या लग्नात पाठीशी राहावा, पाठीशी राहावा.